शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केट, नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा जर आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळत आहे. बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळते. कोबीची आवक आज मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळाले. मकीची आवक देखील मार्केटमध्ये कमी होताना दिसत आहे. इतरही सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये घटतानाच दिसत आहे. बाजारभाव देखील समाधानकारक पाहायला मिळतात. चला तर इतर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे लाईव्ह बाजारभाव पाहायला मिळतील. मार्केट प्रत्येक शनिवारी बंद राहते. दुपारी बारा नंतर मार्केट चालू होते. याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. कोबी ऐंशी रुपये दहा किलो, ऐंशी रुपये दहा किलो कोबी, आठ रुपये किलो. कोबी पन्नास रुपये दहा किलो, पन्नास रुपये दहा किलो कोबी. कोबी पासष्ट रुपये दहा किलो, पासष्ट रुपये दहा किलो कोबी. कोबी एक्क्याण्णव रुपये दहा किलो, ग्रीन वायझर व्हरायटी एक्क्याण्णव रुपये दहा किलो झाले. ग्रीन वायझर व्हरायटी. कोबी शंभर रुपये दहा किलो, शंभर रुपये दहा किलो कोबी. नव्वद रुपये दहा किलो कोबी, नव्वद रुपये दहा किलो. एकशे दहा रुपये दहा किलो कोबी. नारळगड्डा आहे एकशे दहा रुपये दहा किलो. हा, उन्नीस वीस जोड बारा म्हणल्या त्याला इथं जवळ फक्त नाही मार्केटला इथं. सफेद काकडी एकशे पन्नास, एकशे साठ ते एकशे सत्तर रुपये दहा किलो सफेद काकडी. घेवडा चारशे पाचशे ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो घेवडा, बाजारभाव तेजी. शेवगा चारशे पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. गावरान शेवगा चारशे पाचशे ते सहाशे रुपये.
कोबी एकशे पन्नास रुपये दहा किलो, एकशे पन्नास रुपये दहा किलो कोबी, सुपर कोबी लहान साईज नारळ गड्डा.
गावठी वांगे चारशे पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो गावठी वांगे. भेंडी तीनशे चारशे ते पाचशे रुपये दहा किलो.
कोबी एकशे वीस रुपये दहा किलो, एकशे वीस रुपये दहा किलो कोबी, बारा रुपये किलो.
भेंडी तीनशे चारशे ते पाचशे रुपये. चवळी you five variety चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. चवळी you five variety चारशे ते पाचशे.
केतकी चवळी चारशे ते पाचशे रुपये दहा किलो.
बोला, हे चवळी बोल, चल चवळी बोल.
केतकी चवळी चारशे ते पाचशे रुपये.
हे स्वामी चल रे, एवढी चवळी एक बादला आणि एक चांगली.
बीन्स फरशी तीनशे पन्नास ते चारशे पन्नास रुपये दहा किलो बीन्स फरशी. हिरवी काकडी एकशे पन्नास ते एकशे सत्तर रुपये दहा किलो हिरवी काकडी. पापडी चारशे पन्नास ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो पापडी. जी फोर मिरची चारशे ते चारशे पन्नास रुपये दहा किलो जी फोर मिरची. गाजर शंभर, एकशे पन्नास, दोनशे ते दोनशे वीस रुपये दहा किलो गावठी गाजर. दुधी भोपळा दोनशे, दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो दुधी भोपळा. गवार बाजारभावामध्ये तेजी पाहायला मिळते. सातशे, आठशे, नऊशे, एक हजार, अकराशे, बाराशे रुपये ते तेराशे रुपये दहा किलो गवार. आज बाजारभावात मोठी तेजी पाहायला मिळते, आवक कमी. तोंडली सुपर क्वालिटी चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. तोंडली सुपर चारशे ते पाचशे रुपये. राजमा चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. राजमा चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. कारले दोनशे, दोनशे पन्नास ते दोनशे सत्तर रुपये दहा किलो कारले. दोडका तीनशे, चारशे ते चारशे पन्नास रुपये दहा किलो दोडका बाजारभाव तेजीत. मका सुपर व्ही आय पी मका असतील तर एकशे दहा, एकशे वीस ते एकशे तीस रुपये दहा किलो. मिडियम क्वालिटी मका असतील तर ऐंशी, नव्वद रुपये, शंभर रुपये दहा किलो. हलक्या क्वालिटी मका पन्नास, साठ, सत्तर रुपये दहा किलो. याप्रमाणे मकेचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहेत. मका बाजारभावात तेजी पाहायला मिळते. बीट बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा जर आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये जेमतेमच पाहायला मिळते. बीटमध्ये हलक्या क्वालिटीचे वक्कल मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आल्याचे पाहायला मिळत आहे. सुपर माल कमी पाहायला मिळतात. बाजारभावाचा आढावा घेतला तर आज मार्केटमध्ये super V I P bit असतील तर दोनशे वीस ते दोनशे पन्नास साठ रुपये दहा किलो या दरम्यान सुपर व्ही आय पी बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. दोनशे ऐंशी रुपये देखील क्वचित एखादं वक्कल निघाल्याचं पाहायला मिळत आहे. लहान वक्कल असेल तर दोनशे ऐंशी रुपये या दरम्यान बीटचे सुपर व्ही आय पी बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी बीट असेल तर एकशे ऐंशी ते दोनशे दहा वीस रुपये दहा किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटी बीट असतील तर एकशे तीस चाळीस ते एकशे सत्तर ऐंशी रुपये दहा किलो या दरम्यान हलक्या क्वालिटी बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात.
गोळा साईज बीट असतील तर एकशे पन्नास ते एकशे ऐंशी रुपये दहा किलो या दरम्यान गोळा साईज बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. गोळा साईज बीटला मागणी चांगली असल्याचे पाहायला मिळत आहे. बदला बीट, भुगी बीट पन्नास रुपये, चाळीस रुपये, साठ रुपये दहा किलो या दरम्यान बदला भुगी बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. धन्यवाद. बीट दोनशे वीस रुपये दहा किलो, दोनशे वीस रुपये दहा किलो बीट. बीट एकशे ऐंशी रुपये दहा किलो, एकशे ऐंशी रुपये दहा किलो बीट. बीट ऐंशी रुपये दहा किलो, ऐंशी रुपये दहा किलो बीट. गोळा बीट एकशे बेचाळीस रुपये दहा किलो, गोळा बीट एकशे बेचाळीस रुपये दहा किलो. बीट दोनशे पंधरा रुपये दहा किलो, दोनशे पंधरा रुपये दहा किलो बीट. गोळा बीट एकशे एक्क्याऐंशी रुपये दहा किलो, गोळा बीट एकशे एक्क्याऐंशी. बीट दोनशे पस्तीस रुपये दहा किलो, दोनशे पस्तीस रुपये दहा किलो. बीट दोनशे वीस रुपये दहा किलो. गोळा बीट दोनशे रुपये दहा किलो, गोळा बीट दोनशे रुपये दहा किलो. बीट एकशे सत्तर रुपये दहा किलो, एकशे सत्तर रुपये दहा किलो बीट. बीट दोनशे दहा रुपये दहा किलो, दोनशे दहा रुपये दहा किलो बीट. बीट एकशे सत्तर रुपये दहा किलो, एकशे सत्तर रुपये दहा किलो बीट. बीट दोनशे एक्क्याऐंशी रुपये दहा किलो, दोनशे एक्क्याऐंशी रुपये दहा किलो बीट. फ्लावर डबल व्हरायटी एकशे पन्नास रुपये दहा किलो, लहान साईज गड्डा आहे, एकशे पन्नास रुपये डबल. एकशे साठ रुपये दहा किलो, एकशे सत्तर रुपये दहा किलो फ्लावर पंधरा बावीस व्हरायटी एकशे सत्तर रुपये दहा किलो.
एकशे दहा रुपये, एकशे वीस, एकवीस, बावीस, पंचवीस, तीस, एकतीस, बत्तीस, पस्तीस, चाळीस, पंचवीस, तीस, चाळीस, पन्नास, एकावन्न, साठ, एकसष्ट, सत्तर, एकाहत्तर.
फ्लावर डबल व्हरायटी एकशे तीस रुपये दहा किलो डबल. फ्लावर एकशे एकसष्ट रुपये दहा किलो, एकशे एकसष्ट रुपये दहा किलो फ्लावर.
बोला शंभर,
फ्लावर एकशे सत्तर रुपये दहा किलो, एकशे सत्तर रुपये दहा किलो फ्लावर.
बोला शंभर, पन्नास रुपये करा.
एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो फ्लावर, एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो, एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो फ्लावर डबल व्हरायटी एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो, एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो फ्लावर, एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो.
बोला पुढे बोला.
डबल फ्लावर एकशे सत्तर रुपये दहा किलो, डबल एकशे सत्तर रुपये दहा किलो, तीन गोणीचं वक्कल.
चला एकशे एकावन्न, बावन्न, पंचावन्न.
फ्लावर एकशे एकसष्ट रुपये दहा किलो, डबल व्हरायटी एकशे एकसष्ट.
सगळे शेट नकर
एकशे चाळीस रुपये दहा किलो फ्लावर, एकशे चाळीस रुपये दहा किलो.
चला एकतीस आला इको.
एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो फ्लावर धवल व्हरायटी एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो.
किती आहे?
एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो फ्लावर. एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो धवल फ्लावर एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो. दोनशे वीस रुपये दहा किलो फ्लावर दोनशे वीस रुपये दहा किलो.
चला पन्नास साठ साठ रुपये द्या.
एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो फ्लावर धवल व्हरायटी एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो धवल फ्लावर. एकशे ऐंशी रुपये दहा किलो. एकशे ऐंशी रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे बावन्न रुपये दहा किलो. एकशे बावन्न रुपये दहा किलो फ्लावर. एकशे पंचावन्न रुपये दहा किलो.
दांडा आहे पण माल लय भारी. माल बघ ना दांडा.
फ्लावर एकशे चाळीस रुपये दहा किलो.
वीसच विषय आहे ते.
दोनशे वीस रुपये दहा किलो फ्लावर दोनशे वीस.
दात राहिले ना.